नमस्कार, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय चविष्ट लागणारा आणि कुठल्याही मसाला न यूज करता मस्त ताकातील दुधी भोपळ्याची भाजी बनवतोय, मस्त गावरान पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे, मात्र भोपळा चवीला खूप भारी लागतो. नक्की अशा प्रकारे बनवून बघा. थोडासा जरी व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं मी एक मध्यम आकाराचा छान कोवळा दुधी भोपळा घेतला. त्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं, अशा प्रकारे कट करून घ्यायचं फोड्यांमध्ये आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे भोपळा शिजण्यापुरतं. एक दोन शिट्ट्या फक्त काढून घ्यायचं आणि भोपळा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यासाठी छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आपल्याला. एक सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि एक चार ते पाच लसूण पाकळ्या घ्यायच्यात. मिरच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर इथं मी अर्धी वाटी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक दोन चमचे आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या बेसन पिठाच्या. एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला, दही आणि बेसन मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं ॲडजस्टनुसार पाणी टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं पातळसर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गुठळ्या मोडून घ्यायच्या, नंतरच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. आता इथं बघा आपला भोपळासुद्धा व्यवस्थित शिजून झाला आहे. त्याला थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त एकदमसुद्धा बारीक करण्याची गरज नाही, अगदी मध्यमच करून घ्यायचा. तर इथं कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी मस्त तडतडू द्यायची अगोदर, नंतर जिरं टाकायचं. जिरंसुद्धा व्यवस्थित फुललं पाहिजे. फोडणी मस्त खमंग द्यायची याला, म्हणजे चव खूप छान लागते. आणि आपण जो ठेचा बनवून घेतला ना तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि नंतर कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. आता फोडणी फक्त अर्धा मिनिटं परतून घ्यायची आपल्याला, मस्त खमंग होईपर्यंत. आता इथं बघा फोडणी मस्त कर मस्त परतून झाली आपली. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. आता यामध्येच आपण घोटलेला जो भोपळा होता ना तो टाकून घ्यायचा. त्याचबरोबर जे आपण दही आणि बेसनाचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना ते सुद्धा टाकून घ्यायचं. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि अशा प्रकारे मिक्स करत करतच आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं छान भोपळ्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. आता ही जी भाजी आहे ना तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खूपच छान लागते. चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, मस्त अशी आपली भाजी बनवून तयार होते. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं अशी सिंपल अशी भाजी तयार होते. जर कुणाला घरातील आवडत नसेल तर वरतून असा मस्त जिरा आणि मिरचीचा तडका द्यायचा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि सगळे आवडीने खातील. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.